नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. एक धक्कादायक बातमी येत आहे माण तालुक्यातून. माण तालुक्यातील रानंद मार्डी रस्त्यावरती असलेल्या हेरकर पठारावरती एका वृद्ध महिलेची हत्या झालेली आहे. दिनांक 9 सप्टेंबर रोजी रात्री उशिरा दगडाने टेचून ही हत्या झाल्याचा प्रकार निदर्शनास आल्यानंतर तात्काळ येथील लोकांनी दहिवडी पोलिसात कळवलेले आहे. दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून याबाबत चौकशी सुरू केलेली आहे. या ठिकाणी बाजूलाच असलेल्या <clears throat> Hirabai दाजी मोठे यांची मुलगी संगीता खाशाबा कोळेकर यांच्या घरी चोरी झाली असल्याचंही या ठिकाणी प्रकार घडलेला आहे. त्यामुळे हा प्रकार नेमका कशामुळे घडलाय हा प्रश्न अद्याप तरी अनुत्तरित आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी या ठिकाणी घटनास्थळी जाऊन घटनास्थळाची पाहणी केली आहे. वृद्ध असलेल्या हिराबाई दाजी मोठे ह्या 75 वर्षाच्या आहेत आणि डोक्यात दगड घालून त्यांची हत्या झाल्यामुळे मोठी या ठिकाणी खळबळ उडालेली आहे. संपूर्ण माण तालुक्यामध्ये याबाबतची खळबळ उडाली असून याबाबत पोलिसांनी आता तपास सुरू केला आहे. याबाबत अद्यापही कोणाला अटक केली नसली तरी दहिवडी पोलीस ठाण्यात याबाबतचा अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे हे यांनी आपले कर्मचारी घटनास्थळी पाठवून या ठिकाणी पंचनामा केला आहे आणि याबाबतची आता चौकशी सुरू केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan channel YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.